सगळ्यांशी माणूस म्हणून वागण्याचा प्रयत्न करेन. मग तो कुठल्याही लेव्हलमध्ये माझ्याबरोबर काम करत असेल.
त्या त्या सीनच्या मध्ये मला कटमध्ये म्हणाली की "वल्लरी, मला वाटतं तुझं खरं लग्न होईल ना, तेव्हा मला खूप रडायला येईल."
यांच्या वयाच्या अनेक आता मुलींबरोबर मी काम करते आहे. त्यामुळे ह्यांची काम करण्याची पद्धत, विचार करण्याची पद्धत मला माहिती आहे.
की बाकी कोणाचा फोन मी नाही उचलीन ते चालेल. पण आईचा फोन जर कधी अ, चुकला तर मला ते आवडत नाही.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. navri mile hitlerla या मालिकेच्या सेटवर आहे आणि मदर्स डे स्पेशल आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत आणि मायलेकीची गोड जोडी माझ्यासोबत आहे. कशा आहात तुम्ही दोघी?
मस्त.
मज्जेत. <laughs>
बरं, दोघी छान साडीमध्ये आहात आणि छान दिसताय खूप. आम्ही पाहिलं की किती हेक्टिक असतं ते, आज ते अनुभवलं सुद्धा. सो किती मजा करताय, किती एन्जॉय करताय हा प्रवास?
तू सांग.
आम्ही खूप मज्जा करतो. म्हणजे हेक्टिक असलं तरी आमच्या सगळ्यांचे बॉन्ड्स इतके <clears throat> sorry छान आहेत ना, की म्हणजे मजेत काम होतं असं मी म्हणेन. कामाचं प्रेशर येत नाही किंवा आपल्याला काम करायचंय म्हणून असं जे टेन्शन असतं ते काही येत नाही आणि कधी आलं टेन्शन तरी आम्ही एकमेकींशी बोलून सगळे सगळ्यांना सांभाळून घेऊन असं छान काम होतं.
अगदीच. पण ना शीतलताई, लीला आणि अ, लीलाची मावशी आई ही जोडीच फार फेमस झाली आहे. तर तुला जेव्हा पहिल्यांदा कळलं की वल्लरी तुझ्या मुलीचं कॅरेक्टर प्ले करणार आहे, तेव्हा डोक्यात काय विचार होते आणि यापूर्वी तुम्ही काम केलं होतं का किंवा भेट झाली होती का कधी?
नाही, माझी वल्लरीबरोबर यापूर्वी भेट नव्हती झाली आणि मला मुळामध्ये अ, <clears throat> कोणीतरी नवीन मुलगी काम करते वल्लरी एवढंच कळलं होतं. त्यामुळे मला हिच्याबद्दल काहीच माहीत माहीत नव्हतं. म्हणजे श्रावण क्वीन वगैरे आहे ही किंवा हिने ह्यापूर्वी काही काम केलं का ह्याचं अजिबातच मला काही गंधवार्ता नव्हती. पण आमची पहिली भेट अ, मला वाटतं आम्ही जेव्हा इथे रीडिंगला भेटलो तेव्हा मी पहिल्यांदा हिला बघितलं आणि ऑफकोर्स तेव्हा एक नॉर्मल प्रोफेशनल हाय हॅलो आणि अ, मनालीने आमची ओळख की ही तुमची मुलगी अशी करून दिली होती.
हं.
आणि अ, तेव्हा मी अच्छा ही एवढी उंच मुलगी आपली मुलगी आहे का, असं आपला पहिला थॉट हा माझा माझ्या ह्याच्यात हा आला होता की अच्छा ही उंच मुलगी आपली मुलगी आहे. आणि बस तेवढंच फक्त. आणि काय होतं की पहिल्या एक दोन भेटीमध्ये असं काही कनेक्शन झालेलं नसतं. आपला रोल एक्सप्लोअर करणं किंवा जे जे कोण आहेत त्यांच्याशी ओळख इतपतच ती सुरुवात असते. त्याच्यामुळे अ, त्यावेळी मला खरंच काहीच अंदाज नव्हता. आणि ऑफकोर्स ह्यांच्या वयाच्या अनेक आता मुलींबरोबर मी काम करते आहे, त्यामुळे ह्यांची काम करण्याची पद्धत, विचार करण्याची पद्धत मला माहिती आहे. अ, पिढीतला फरक आहे हा. अ, त्यामुळे मी अ, त्यांची मैत्रीण वगैरे होण्याचा प्रयत्न नाही करत. म्हणजे अलॉंग the way ते जर झालं आपसूक नैसर्गिक तर ठीक आहे, पण अदरवाईज मी ऑलवेज हा प्रयत्न करते की एक प्रोजेक्ट संपल्यानंतर त्यांनी मला एक चांगलं प्रोफेशनल ॲक्ट्रेस म्हणून तरी लक्षात ठेवावं किंवा आमचा जो काही अनुभव असेल तो छान असावा, की पुढे जाऊन अजून एक दहा पंधरा वर्षांनी जरी कधी आठवण आली तर ती सुखद असावी. त्याच्यामुळे तोच एक थॉट हिच्याबरोबरच्या कामात म्हणजे होता माझ्या डोक्यात.
अगदीच. आणि वल्लरी, तुला आठवतोय का शीतलताईसोबतचा शूट केलेला पहिला दिवस? आणि जेव्हा शूट झालं असेल तेव्हा साधारणतः आपण म्हणतो ना की ही व्यक्ती अशी आहे किंवा त्याच्याबद्दलचे थॉट्स आपल्या डोक्यात येतात. सो तुझे ते थॉट्स काय होते?
अ, सगळ्यात आधी मी सांगेन की जेव्हा पहिल्यांदा आपण भेटलो अ, रीडिंगला, तर मला थोडासा उशीर झाला होता, कारण एका फिल्मचं काहीतरी माझं काम होतं आणि ह्यांचं सुरू होतं. मी आले आणि मी अशी होती की जे उशीर झाला, so I was little tense की पहिलाच रीडिंग आणि त्यात मी उशिरा पोहोचले because कामामुळे. आणि शी वॉज व्हेरी स्वीट. मला आठवतं त्यांनी अशी खुर्ची घेतली आणि त्यांनी अशी जागा केली की तू बस बस, म्हणजे कसं मला ते लक्षात आहे ते जेस्चर.
Okay.
आणि आपण पहिला सीन पण वाचलेला, जो आपला पहिला सीन होता रिक्षावाला, आणि तेव्हाच मला इतकी मजा आली होती, कारण का काय एनर्जी आहे त्यांची आणि त्या जे त्यांना जे सुचतं आणि जे स्पॉन्टेनियसली, आणि ते अशा आहेत की ते स्वतःच करत नाही, ते समोरच्याला घेऊन पुढे जातात, जे मला खूप आवडतं.
Yes.
म्हणजे त्या सीन कधीच अ, स्वतःचा फक्त सीन आहे असं त्यांचं कधीच नसतं. त्या अजून सीन चांगला कशाने होईल असं ते करतील आणि ते मला खूप गोष्टी सांगतात. सो मला खूप आवडतं. आता पण अ, इंटरव्ह्यू सुरू व्हायच्या आधी त्यांनी सगळीकडे बघितलं की हां ठीक आहे सगळं ओके, म्हणजे सगळं ओके आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. ते इतक्या त्या <laughs> गोड आहेत. आणि पहिला सीन आपला हॉस्पिटलमधला होता आणि तेव्हा त्यांना मला मारायचं होतं, फटके द्यायचे होते, असं करायचं होतं.
I know.
हो, पहिल्याच दिवशी.
Yes, yes.
आणि आमची फार ओळख पण नव्हती आणि त्यासारखं करत होते आणि मला विचारत होत्या की तुला लागलं नाही ना, तू सॉरी आम्ही असं करते. ते मला इतकं गोड वाटलं आणि मग I think तेव्हा आईस ब्रेकरच होता म्हणजे तो.
Yes, yes.
Ever since then we got along.
अगदीच. खरं तर मदर्स डे सेलिब्रेशन म्हणजे आईसाठी कुठला दिवस नसतो, आईमुळे प्रत्येक दिवस असतो. पण तरीसुद्धा आता लीलाला तिच्या आईसाठी, तिच्या मावशी आईसाठी छोटंसं फ्रूट चाट करायचं आहे. सो आणि ते करता करता आपण गप्पा मारूयात.
Yes, done.
तुला खऱ्या आयुष्यात कुकिंगची किंवा असं वेगवेगळं ब- जेवण बनवायची किती आवड आहे?
अ, मला आहे तशी आवड. अ, मी बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी बनवते घरी आणि लॉकडाऊनमध्ये आपण सगळ्यांना आपण एक ट्राय करतोच, तशी मी केलं. आणि आता पण माझ्या डाएटच्या काही गोष्टी असतील, मी एकटी राहते, सो मग बऱ्याचदा मी माझंच करते ब्रेकफास्ट, माझा डबा मी बनवून आणते.
Yes.
सो तशी मला आहे आवड थोडीफार.
अगदीच. पण आता ना तू फ्रूट चाट करतीये आणि टेन्शन त्यांना आलंय. सो ती काळजी. आणि मागे पण ना त्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणालेला की आलापिनी आणि वल्लरी या माझ्या माझ्या खऱ्या मुलींसारख्याच आहे. सो आपला को ॲक्टर जेव्हा इतका छान लागतो आणि इतका छान बॉन्ड होतो तेव्हा ॲक्टर म्हणून कसं वाटतं?
खूप छान वाटतं. आणि त्या एका इंटरव्ह्यूमध्ये असं म्हणाल्या, तर तू म्हणाली असतं मला आठवतंय की ज्या वल्लरीचं म्हणजे आमचा सीन होत सुरू होता साखरपुड्याचा, की ते मला साखरपुड्याला नेतायत आणि तेव्हा त्या त्या सीनच्या मध्ये मला कटमध्ये म्हणाली की वल्लरी मला वाटतं तुझं खरं लग्न होईल ना तेव्हा मला खूप रडायला येईल. आणि मला ते इतकं लक्षात राहिलं की म्हणजे किती गोड आहे. आणि मग ते इंटरव्ह्यूमध्ये म्हणाल्या, तेही मी बघितलं की तिचं लग्न होईल तेव्हाही मला वाईट वाटेल. सो खरंच आता हे असं आमचं बॉन्ड झालंय आणि ते इतक्या छोट्या छोट्या गोष्टीत काळजी घेतात. अगदी आम्ही आजारी असू किंवा काहीतरी मूड खराब असतो, काही असतं, खूप छान वाटतं आणि मला असं वाटतं की it is very important to have good people around you in your growing years. So आता माझी सुरुवात आहे. So I feel very fortunate की शीतलताईंसारखं कोणतरी आहे टू you know be.
अगदी शीतलताई, पण अ, तू पण तुझ्या आईशी खूप फ्रेंडली आहे आणि अ, तुला आता या दोन मुली आहेत मालिकेत, तू एकाच वेळी दोन दोन मालिका करते, तिथे दोन आई पण दोन्ही भूमिका वेगळ्या आहेत. सो तू घरी तुझ्या आईसोबत हे सगळं शेअर करते का आणि आत्ता तुमचा बॉन्ड कसा आहे?
मला असं वाटतं की अ, आ- आई माझी लहानपणापासून माझी मैत्रीण राहिली आणि मी तशी थोडीशी समजूतदार काइंड ऑफ मूल होते मी. त्यामुळे माझ्या आई-पप्पांना माझ्यावर काही फार अ, आरडाओरडा करावा किंवा मला शिस्त लावण्यासाठी काही अघोरी उपाय करावे असं काही करावं लागलं नाही कधीच. अं, त्यामुळे आणि अ, माझ्या आईमध्येही कलागुण आहेत, पप्पांमध्ये तर होतेच. पण मला वाटतं आईचं जे स्वप्न होतं, की तिलाही कलेची आवड होती, ती डान्स शिकायची, पण ते तिचं काही कारणाने अर्धवट राहिलं. तर ते सगळं ती माझ्या थ्रू पूर्ण करत होती. जसे प्रत्येक आई-बाबा करत असतात, की त्यांची राहिलेली स्वप्न ते मुलांकडून करतात. त्याच्यामुळे माझ्या वाढत्या वयामध्ये माझ्या कलागुणांना वाव द्यायला, माझी आई नोकरी करत असूनही तिने अनेकदा म्हणजे हाफ डे घेऊन किंवा लवकर येऊन, मग फॅन्सी ड्रेस आहे, डान्स कॉम्पिटिशन आहे, त्यासाठी डान्स आम्ही दादरला ते भाड्याने कपडे आणायला वगैरे जायचो किंवा सांताक्रूझ जाऊन खरेदी करायचो, पार्ल्यात जाऊन खरेदी करायचो. तर आणि आई जिथे जाईल तिथे ती माझ्यासाठी म्हणून असं काही-काही ते विकत घ्यायची किंवा मला आवडतात म्हणून वाढदिवसाला प्रत्येक वेळी त्या दोघांनी मला पुस्तकं गिफ्ट केली. म्हणजे अलॉंग विथ the कपडे आणि सगळं, पण पुस्तकं हा माझ्या गिफ्टचा हा अविभाज्य भाग होता. आणि त्याच्यात नुसतीच वाचनाची नाही, कोडी किंवा असं सगळंच होतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं आईचा खूप मोठा हात आहे माझ्या मी ॲक्ट्रेस होण्यामागे. पण ऑफकोर्स मध्यमवर्गीय घरामध्ये अ, एक टिपिकल सेट असतो. हं, शिक्षण करावं, नोकरी करावी, लग्न करावं, एक ठीक आहे. अ, म्हणजे काय शिवाजी दुसऱ्याच्या घरी जन्माला यावा असं म्हटलं जातं नाही का? शिवाय हे क्षेत्राबद्दलची इतकी अ, इतक्या वंदता आहेत, त्यातल्या बऱ्याचशा खऱ्याही आहेत, पण खूपशा नाहीसुद्धा. म्हणजे इथली मेहनत, हां, इथे अ, तुमचं नशिबाची सुद्धा साथ असणं किंवा अ, इथले ऑड आवर्स आणि एक अस्थिर असं हे क्षेत्र आहे. तर ह्या सगळ्याची कल्पना मिडल क्लास घरातल्या आई-वडिलांना नसते. त्याच्यामुळे काळजीपोटी ते आपल्या मुलींना सांगत असतात की नाही, ह्याच्यापेक्षा एखादं स्थिर तू क्षेत्र निवड किंवा त्याच्यामध्ये तू क- स्थिरस्थावर हो, लग्न कर वगैरे वगैरे. त्याच्यामुळे अ, मी जेव्हा प्रोफेशनल ॲक्टर म्हणून अ, होण्याचा निर्णय घेतला तेव्हा ऑफकोर्स आई-वडिलांकडून अ, तितकं त्याला असं प्रोत्साहन नाही मिळालं जे मला लहानपणी मिळत होतं की नाही तू कर, आम्ही आहोत. पण मला वाटतं एकदा जेव्हा त्यांना मी त्यांना हळूहळू जसा विश्वास देत गेले, प्रूव्ह करत गेले, तेव्हा त्यांनी त्याला हो म्हटलं. त्यामुळे आता माझी आई माझी मैत्रीण आहेच, पण त्याहूनही मला असं वाटतं की एक प्रेक्षक प्रतिसाद आपल्याला घरातून जो हवा असतो ना, जे तुम्हाला परफेक्ट सांगतील, जे तुम्हाला खोटं सांगणार नाही, जे तुम्हाला आरसा दाखवतील. तर मला वाटतं माझी आई तशी आहे. म्हणजे आता, आता ओव्हर the years असं झालंय, की कधीतरी मी चुकून घरी असेल आणि जर सीरियल लागलीच आणि मी त्याच्या बाजूला बसले असेल आणि हे पप्पांच्या बाबतीतही व्हायचं, की मी बाजूला आहे, पण ते त्याच्यात कॅरेक्टर म्हणून इतके गुंतलेले असतात, की ते जे रिॲक्ट होतात, तर ते विसरतात, की ही आपल्या मुलीच्याच भूमिकेला दिलेली आपण दाद आहे किंवा किंवा काहीही आणि ते त्याच्यात समरस झालेले असतात. तर मला ते कलाकार म्हणून खूप छान वाटतं. की ओके, ही माझ्या संपूर्ण कलाकृतीला दिलेली दाद आहे. ही फक्त कालिंदीला किंवा फक्त लावण्याला अशी ही दाद नसते. ही त्या भूमिकेला असते आणि मला चांगलं वाटतं, की ते विसरतात, की ही मी त्यांची मुलगी आहे. सो हे मला वाटतं ग्रेटेस्ट गिफ्ट आहे आणि माझ्या आई-पप्पांनी कधी असं शब्दांनी कौतुक, कडकडून मिठी वगैरे असं अ, नाही केलेलं. त्यांचा एखादा लूक, त्यांच्या डोळ्यात आलेलं पाणी किंवा कोणीतरी त्या कुठल्यातरी त्यांच्या मित्र-मैत्रिणींनी केलेलं माझं कौतुक, ते घरी सांगताना त्यांच्या चेहऱ्यावरचा अभिमान, की त्यांच्या डोळ्यातला आनंद. मला वाटतं हेच ह्या काही अशी प्रतिकात्मक गोष्टी असतात ज्याच्यातून मला कळतं. त्याच्यामुळे माझी आई आता असंच काहीतरी प्रतिसाद देते आणि तो माझ्यासाठी खूप मौल्यवान असतो.
अगदीच, पण हे सगळं वर्थ आहे, कारण आत्ताच्या तुझ्या सगळ्याच भूमिका तितक्याच गाजतात आणि त्या प्रेक्षकांना आवडतात. पण वल्लरी, मला तुला विचारायला आवडेल की कलाकार म्हटलं की पूर्ण दिवस आपला सेटवर असतो आणि तू खऱ्या आयुष्यात सुद्धा आईपासून थोडी वेगळी राहतेस कामानिमित्त. सो सगळं झाल्यानंतर जेव्हा तू शेवटी आईला फोन लावतेस की काय काय झालं, असं आपला आईसाठी एक फोन असतो, सो तेव्हा साधारणतः आईसोबत काय बोलणं होतं?
खूप बोलायचं असतं आणि अ, बऱ्याचदा असं होतं की आमच्या वेळा चुकतात. ती बिचारी फोन करते, मी शॉटमध्ये असते. मग ते खूप म्हणजे माझं असतं की बाकी कोणाचा फोन मी नाही उचलीन ते चालेल. पण आईचा फोन जर कधी अ, चुकला तर मला ते आवडत नाही. म्हणजे मी कधी-कधी शॉटच्यामध्ये पाच मिनिटं असतील तरी I make sure की तो फोन मी उचलीन किंवा कॉल बॅक करीन. कारण का अ, मी खूप अटॅच्ड आहे माझ्या आईला आणि मग ती मला फोन करते. युजुअली आमची संध्याकाळची वेळ आहे. पा पाच ते सातच्या मध्ये आम्ही ठरवलं की तेव्हा एक फोन झालाच पाहिजे आणि ती अगदी लहान मुलीसारखं मला सगळं विचारते, "तू जेवलीस का पासनं? तू आज किती वाजता उठलीस? अ, तू अगदी सगळं म्हणजे पाकिटात तुझे पैसे आहेत ना? तू विसरली नाहीस ना पाकीट? चावी घेतलंस ना? पासनं की तू ठीक आहेस ना? खूप प्रेशर आलंय का? किंवा तू चांगलं करतीयेस, वाईट करतीयेस?" आणि ह्या म्हणाल्या तसं माझी आई पण माझी मैत्रीण आहे. सो मला तिला सगळं सांगायचं असतं. म्हणजे अगदी मैत्रिणीबरोबर काय झालं पासनं सेटवर आज काही म्हणे लाईटच गेली, इथपासनं ते अगदी काहीतरी आयुष्याचा काहीतरी मोठा माझा डिसिजन असेल, मला सगळं सांगायला लागतं. आणि तिचंही तसं आहे की तिचं तिच्या मैत्रिणींबरोबर झालेलं एखादं भांडण नाही, पण असं एखादी गोष्ट असेल किंवा घरात अ, कामाला बायका आहेत त्यांच्याबरोबर काही झालेल्या गोष्टी असतील, त्याही तिला मला सांगायच्या असतात. आणि असं ते आम्हाला we need our time. म्हणजे मी म्हणते की ना, असं म्हणजे मला आणि माझ्या आईला we need our me time. म्हणजे आम्हाला हवं असतं की तुला सगळं शेअर करायचं आणि जोपर्यंत ते करत नाही मला मला झोप नाही येत म्हणजे रात्री.
अगदीच, पण तू तुझ्या आईला मालिकेतल्या तुझ्या रील रील आईबद्दल सांगतेस का? कारण इथे सुद्धा तुला खूप छान आई मिळाली आहे. सो तू तुझ्या आईला शीतलताईंबरो शीतलताईंबद्दल सांगितले का आणि त्यांचं थॉट प्रोसेस काय असतं किंवा त्यांची प्रतिक्रिया काय असते?
अ, त्यांना ॲक्ट्रेस म्हणून तर खूपच आवडतात ते ऑब्व्हियसली. आणि त्यांना जेव्हा कळलं की ह्या माझी आईचा, मावशी आईचा रोल करतायत, तर माझे आई-बाबा खूप खुश झाले होते. आणि हो, मी त्यांना बऱ्याचदा सांगते आणि शीतलताई पण अशा आहेत ना, की म्हणजे आता त्या त्यांच्या डब्यात त्यांनी शेपूची भाजी आणली असेल तर मला ते म्हणतात, वल्लरी एक चमचा खायची हां. तर माझ्या आईला हे सगळं खूप आवडतं. म्हणजे त्या असं मी कधी दुःखी असेन किंवा काही असं असेल तेव्हा म्हणते की मी नाही येऊ शकत आहे, पण मग तू शीतलताईंशी बोलतेस का, म्हणजे तू तिथे एकटी होतीस का, तू त्यांच्याशी शेअर कर. सो तिला खूप छान वाटतं की ह्या आहेत बरोबर आणि अ, दिल गाय शील गाईड मी किंवा असं काही छोट्या गोष्टी. बाबा सेटवर आलेले, आई बाबा तेव्हाही ते भेटले आणि त्या मला असं काय म्हणतात की तू शिक आणि ह्यांच्याबरोबर जास्त सीन असतात, सो ते दरवेळी मला म्हणतात की तू त्यांच्याकडनं शिकलं पाहिजेस, त्या त्यांचं एकंदरीत त्या सेटवर कशा असतात, त्यांचं ॲक्टिंगकडे ॲक्टिंग करण्याचा अप्रोच जो आहे तो तू शिक वगैरे, असं त्यांना खूप छान वाटतं की त्या.
अगदीच आहे. पण जेव्हा असं होतं म्हणजे प्रेक्षकांकडून तुला कलाकार म्हणून प्रतिक्रिया मिळतात, पण को ॲक्टर्सच्या घरच्यांकडून जेव्हा प्रतिक्रिया मिळते तेव्हा ती माणूस म्हणून मिळालेली असते. सो तेव्हा कलाकाराला किंवा तुला पर्सनली कसं वाटतं?
अ, मला खूप छान वाटतं आणि मला असं वाटतं की मी माझ्या माझ्या कलेच्या प्रवासात मी जे काही शिकले, how to be, म्हणजे कसं असू नये पेक्षा कसं असायला हवं हे मी अ, शिकले.
हो.
आणि माझ्या बाबतीत ज्या ज्या काही अ, मला जे काही वाईट अनुभव आले, काही अपमान झाले किंवा काही झालं, तेव्हा मी तेव्हा तेव्हा मनाशी खूणगाठ बांधली होती की मी जेव्हा कधी अजून काही वर्ष काम केलं आणि मी जर सिनियर झालेच, तर मी मात्र असं वागणार आहे. जे मी आज अ, वागण्याचा प्रयत्न करते. मी त्याच्यात हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल आहे असं मी नाही म्हणणार, कारण अ, मला माझेही काही ॲज ह्युमन काही असू शकतं, माझे काही स्ट्रेसेस असू शकतात. त्याच्यामुळे मी असं नाही म्हणत की मी प्रत्येक वेळी अ, तितकं छान वागत असेन, पण मी प्रयत्न करते. अल्टिमेटली प्रयत्नांती परमेश्वर. I want to be a good person, but ती एक प्रोसेस आहे. म्हणजे एका रात्रीत आपण कोणीच असं होऊ शकत नाही. So I am trying I am trying to be good. त्याच्यामुळे मी मी हेच मी हेच ठरवते की मी सगळ्यांशी माणूस म्हणून वागण्याचा प्रयत्न करेन. मग तो कुठल्याही लेवलमध्ये माझ्याबरोबर काम करत असेल, मग स्पॉट दादा आहे म्हणून मी त्याला अरे तुरे किंवा नोकरासारखं वागवत नाही, किंवा हिरोईन आहे म्हणून तिला मग एक्स्ट्रा तिला मस्का लाव असं मी करत नाही. मी मला प्रत्येकाला माणूस म्हणून जाणून घ्यायला आवडतं. आणि मला असं वाटतं की आपण एक अठरा तास किंवा बारा पंधरा तास एकमेकांबरोबर राहणार असू तर सगळ्यांमध्ये प्रॉब्लेम आहेत, ते आपण वाळूवर लिहून टाकूया आणि गुणांकडे लक्ष देऊया. कारण मी असं हे प्रयत्न करते की मी समोरच्यांच्या गुणा एक जरी गुण मला त्याच्यातला भावत असेल ना, तर मी तिथेच सारखं सारखं लक्ष केंद्रित करते. जरी ते खूप माझ्याशी वाईट वागले तरी मला मी ते लक्षात ठेवते की नाही, what ever it is, ते तिच्यात छान आहे किंवा ते त्याच्यात छान आहे, आणि मी तिथे फोकस करते. It helps me to retain my peace of mind. माझी मनशांती छान राहते आणि मला माझ्यातला जो चांगुलपणा टिकून ठेवायचा आहे तो ठेवण्यासाठी ह्याची मला मदत होते. It's a process आणि it's a tough process.
I am trying.
But I think तू कलाकार आणि माणूस दोन्ही म्हणून तुझं बेस्ट देते. Thank you so much. मला दोघींचाही फार वेळ घेत नाही. सीन्स येतात आता, फक्त जाता जाता प्रेक्षकांना मदर्स डेच्या शुभेच्छा द्या आणि एकमेकींना आंबा किंवा जो कुठलं फळ तुम्हाला हवे ते भरवा.
Absolutely. मी तुला आंबाच भरवणार आहे कारण that's my favourite. तुला डाळिंब पण आवडतं का?
हा मग डाळिंब.
मग तुला पण डाळिंब मी, हां, चमच्याने मी तुला डाळिंब भरवते.
चमचा चमचा आहे ना आपल्याकडे. आणि मी तुला आंबा भरवते.
तू मला आंबा भरवणार आहेस. <laughs> हां. अशी डाळिंबाच्या दाण्यासारखी रसरशीत राहा.
Happy Mother's Day.
Thank you my darling. Yes. आणि मी ह्या आंब्यासारखीच <laughs> खालचं गोड आहे.
हा गोड आहे, खालचा गोड आहे.
वा वा.
हा गोड आहे का?
हा, कारण ते दिसतं ना
हो, गोडच भरव, नाहीतर कालिंदी म्हणून <laughs> सीन्स मध्ये मग मी तुला
जेव्हा कट केला.
सगळ्यांना खरं वाटणार की खरंच तुम्ही असे.
Yes.
Happy Mother's Day.
Thank you. Happy Mother's Day.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.